अगर ये सोने की चिड़िया है तो इस पे राज करना है, लेकिन हमारा एक भी फौजी नहीं मरना चाहिए. मग त्यांनी बरोबर आयडिया केली, बोले क्या करो, इनके शास्त्रों में मिलावट कर दो. आणि आमच्या सगळ्या शास्त्रामध्ये मिलावट झाली. हे मनुवादी मनुवादी म्हणतात, अरे पण मनु सुद्धा आचार्य चांगला ज्ञानी पुरुष होता. हे जे ज्यांना अर्ध्या फाल्गुनाने पिवळे झालेले राजकारणी आहेत ना, त्यांना माहिती नाही मनूचा काय अर्थ आहे, मनू कोण होता. मी शिकवतो, तुम्ही या एकदा माझ्या बरोबर. तुम्ही काय बोलता ते तुमचं तुम्हाला समजत नाही, काय बोलता ते तरी समजतं का मला नाही समजत बाबा. हे सोकॉल्ड आमचे पुढारी सोकॉल्ड आहेत ते. एनिवे, सांगायचा उद्देश काय, त्यांनी सगळ्या आपल्या शास्त्रामध्ये मिलावट केली. मला सांगा, जालियनवाला बागमध्ये 7-8 हजार लोकांना कुणी मारलं हो? ब्रिटिशांनी मारलं का? तुमच्याच लोकांनी मारलं, आपल्याच लोकांनी, भावंडांनी मारलं. म्हणजे ब्रिटिश आर्मीमध्ये आपणच होतो त्यांची हमाली करायला. फक्त तो कोण होता, डायर. डायरनी सांगितलं मारो, फायर करो, 10,000 लोक मारले गेले. 1818ला इथं सुद्धा आपला स्तंभ आहे कुठला, भीमा कोरेगावला सुद्धा मला सांगा, ह्या पॉलिटिकल लोकांनी त्याचा कसा त्याचा जातपात करायचा कसा प्रयत्न केला. अरे आम्हाला सांगितलं जातं पेशवा आर्मी आणि ब्रिटिश आर्मी. अरे पेशवा आर्मीमध्ये सुद्धा तुमचे आणि माझेच पूर्वज होते ते, आणि ब्रिटिश आर्मीमध्ये पण तुमचे आणि माझेच भावंड होती. म्हणजे आपसापसातच लढाई लावली. पण ह्या गेल्या हरामखोर राजकारण्यांनी त्याला असं स्वरूप दिलंय की ब्राह्मण वर्सेस महार. अरे असं नाहीये ते. आपली भावंड तीच इकडे होती आणि तीच भावंड इकडे होती. आणि हे कुणी केलं? ब्रिटिशांनी केलं. आणि 1818 पासून ते तुमच्यावर 150 वर्ष राज्य करतायत आणि तेच चालू आहे आता. आपण मानव म्हणून जगणार की नाही कधी, तर हे सारासार विचार झाला आहे. आता मी पाण्यावरती स्पेसिफिकली बोलतो. बघा, ज्या देशामध्ये पाणी असेल तो देश महासत्ता होईल. म्हणजे माझं पत्रक नंतर घ्या तुम्ही. आणि आनंदाची गोष्ट आहे, आजच टाइम्समध्ये जे आम्ही काम गेले 30 वर्ष करतो पुण्यामध्ये, ते आता याच्यावरती करायला लागले. कशावरती? बगल्यादार डॅम आणि अजून एक डॅम नाव विसरलो, हां, पाकिस्तानला पाणी जाऊ नये म्हणून सगळं माती काढायला लागले. आता इथं तर मी ओरडून ओरडून थकलो की माती काढूया. आता मी आतापर्यंत ती आता तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. हां, ज्या देशामध्ये पाणी असेल तो देश महासत्ता होईल. आजच्या घटकेला 65,000 धरणं जगामध्ये आहेत, त्याच्यातली 22,000 धरणं चीनमध्ये आहेत. आणि चीनच्या अभ्यास दौऱ्यावर मी दोनदा जाऊन आलो, तिथं त्यांच्याकडे 22,000 धरणं आहेत आणि त्यांनी थ्री गॉर्जेस डॅम म्हणून धरण फार सुंदर बांधलंय, जगातलं सर्वात मोठं धरण आहे आणि त्यांचं वॉटर मॅनेजमेंट फार अप्रतिम आहे. मी तर खऱ्या अर्थाने म्हणतो, आजच्या घटकेला अमेरिकेपेक्षा सुपर पॉवर जर कोणी असेल तर चीन असेल. आणि आपले राजकारणी आपल्याला चुकीचं सांगतात, बोले चीन हमारा दुश्मन आहे. नाही नाही नाही, अरे चीनचे लोक तर आपल्यावर प्रेम करतात, त्यांना आपली संस्कृती इतकी आवडते, ते दररोज सकाळी हात जोडतात आणि कुठं आपल्याकडे तोंड करतात. काय आपल्याकडं सांगू शकेल पत्रकार मंडळी, तुमचं वाचन आहे काय?
कैलास मानसरोवर कैलास मानसरोवर पण त्यांच्या तिथून आपल्याकडंच येते.
अहो, गौतम बुद्ध आहे.
हा, कैलास मानसरोवर नाही, thank you, तुम्ही बरोबर सांगितलं.
नाही नाही, म्हणजे ते पण आपल्याकडेच येते ना बरोबर.
आमच्याकडे गया आहे, गया, आणि ती सगळी लोक बुद्धिझमवाली आहेत आणि म्हणून सकाळी आमच्याकडे हात जोडतात आणि आमची संस्कृती त्यांना खूप खूप आवडते. आम्हाला खोटं सांगितलं जातं, नाही नाही ते ब्रह्मपुत्र धरण बांधतील आणि धरण तोडतील आणि सगळा भारत पाण्याखाली जाईल. सगळं खोटं आहे. त्यांना आपल्याबद्दल खूप खूप प्रेम आहे. मी दोन दोनदा तीन तीनदा तिथे जाऊन आलो. एनिवे, तर सांगायचा उद्देश काय, आपल्याकडे 5000 धरणं आहेत. भाकरा नांगल म्हणजे पंजाबपासून पेरियार 5000, सगळी धरणं गाळाने भरलेली आहेत. आता वेळ तुमचा जास्त घेत नाही. आपल्याकडे महाराष्ट्राकडे, महाराष्ट्रामध्ये 500 550 जी पण धरणं आहेत सगळी धरणं गाळाने भरली आहेत. आता पुण्याकडे येऊया. पुण्याचं आपलं जे आपल्याला पाणी म्हणजे पाचतं धरण, खडकवासला आणि Pune जिल्ह्याला शेतीला पाणी देतं, ते धरण 1879 साली महात्मा ज्योतिबा फुले यांनी बांधलं. त्यावेळेला त्या धरणामध्ये अंदाजे 4 TMC पाणी होतं. आता TMCचं मी जास्त विश्लेषण करत नाही, पूर्ण दिवस लागेल मला त्याच्यावर बोलायला. तर भरपूर पाणी होतं आणि लोकसंख्या होती जेमतेम 3 लाख, 2.5-3 लाख, 4 लाख. म्हणजे आपल्याला जे इकॉनॉमिक्समध्ये शिकवतात अर्थशास्त्रामध्ये, मागणी आणि पुरवठा मॅचिंग होता, सगळ्यांना पाणी मिळत होतं. आणि आम्ही जेव्हा गेल्या 25 वर्षापासून तिथं काम करतोय तर तिथं फक्त आता 1.5 TMC पाणी आणि लोकसंख्या झाली 70 लाख. आणि फोरकास्ट हे आहे, कारण तुम्हाला महाराष्ट्र गव्हर्नमेंटला they want Pune to be smart city. Smart city म्हटल्यानंतर काय होतं माहितीये का, सगळीकडनं लोक येणार, यूपीचे येणार, एमपीचे येणार, सगळे येणार. ठीक आहे, गरीबों का देश है, रोजी रोटी के लिए सब आएंगे, हमारे भाई बंधु बेचारे आएंगे. तर याचा अर्थ तुमची मागणी दर तासाला वाढते आणि पुरवठा संपुष्टात आलेला आहे. आणि फोरकास्ट कसा आहे, पुढच्या 2 वर्षात पुण्याची लोकसंख्या 90 लाख होणार आहे, 9 मिलियन. तुम्ही रस्त्यावर चालू शकणार नाही साहेब, इतकं भयानक आहे चित्र, याच्यावर कुणीच बोलत नाहीये. माझा जन्म 47 आहे, त्यावेळेला 30-32 कोटी पण लोकसंख्या नव्हती. आज 140 कोटी तुम्ही नुसती म्हणताय कागदावर आहे, पण जमिनीवर 180 कोटीच्या आसपास आहे. त्याच्यात रोहिंग्या चालले 10 कोटी येऊन बसलेले आहेत, तुमच्या उरावर येऊन बसलेले आहेत, बांगलादेशी येऊन इथं मरतायत. हा या पर्यावरणाशी या निगडीत आहे, ते पण मी सांगतो. आता वेळ आहे तर हा वेळ आहे दिसतंय मला. तर सांगायचा उद्देश काय, तर हे धरण जेव्हा बांधलं महात्मा ज्योतिबा फुले यांनी तेव्हा सगळ्यांना पाणी मिळत होतं. आज पुण्यामध्ये 10 ते 12 हजार टँकर पाणी विकतात. अरे आपल्याला लाज वाटायला पाहिजे आमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना की तुम्ही विद्येचं माहेरघर म्हणता पुण्याला, तुम्ही पाणी विकताय, की लाज वाटायला पाहिजे. 70 वर्षात तुम्ही पाणी नाही देऊ शकत फ्री लोकांना. आणि त्याचं कारण काय मी तुम्हाला सांगतो, हे धरणामध्ये सगळा गाळ आहे. जेव्हा मी गव्हर्नमेंटकडे गेलो होतो त्यावेळेला ते अजित पवार होते, ते जलसंपदा का जे पण संपदा होते, माहित नाही कसले संपदा आहेत ती लोक. तर ते म्हणले, कर्नल साहेब तुम्हाला पाण्याची चिंता आहे ना, मग आम्ही असं करतो, धरणाची भिंत आम्ही 5 फुटांनी वाढवतो. अरे म्हटलं असं मोहम्मद तगलकी डिसिजन नका घेऊ वेड्यासारखा, तुम्ही जर ते उचललं ना 5 फुटाने तर हजारो शेतकरी पाण्याखाली जातील.
आणि लाखो हेक्टर जमीन पाण्याखाली जाईल. आतला मूर्खपणा नका करू. इतिहासात वाचा जरा काही, ज्यांनी ही राजधानी हलवायचा प्रयत्न केला त्याची कशी वाट लागली तशी तुमची पण वाट लागेल म्हटलं, तसलं नका करू. मग आम्ही जे सांगतो ते करा. जेव्हा मार्च एप्रिल महिना असतो त्यावेळेला ही समजा ही धरणाची भिंत आहे, हे